एक गंध, एक आठवण, सणांमध्ये, कहाण्यांमध्ये आणि आपल्या मनात. Sonchafa parampara, तुमच्यासोबत, तुमच्या हृदयाशी.
कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. भाद्रपद चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापालीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे पाविजे, चिंतल लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
असं म्हणतात, कोणतीही गोष्ट सुरू करण्यापूर्वी गणपतीची कहाणी वाचली जाते, कारण गणपतीला विघ्नहर्ता मानले जाते. तो अडथळे दूर करतो. त्यामुळे कोणतेही नवीन काम सुरू करताना किंवा कोणतीही कथा वाचण्यापूर्वी गणपतीची पूजा करून त्याचे स्मरण केले जाते, जेणेकरून कामात यश मिळेल आणि कोणतेही विघ्न येणार नाही.